जिंकीचं काय असतं, शीट असत आणि त्याच्यावरती माझ्या इतके फुलं पडत होती, इतके हा इतके फुलं पडते. मग आता ते कवर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि ते फुलं काढायचे सोडून पटकन बसतो, कारण कचरून जातो ना. त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं. म्हणजे परळीवाल्याचे काय, अरे तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जाईल, चल उचल. ते काय फुकट फेकत नाही, पैसे घेतो, तुला पैसे पाहिजे तर सांग आणखी देतो, नाही उचल तो येतो. मला उपोषणाला बहुत त्रास होतो बोलायला, चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या होत जातो, तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानगी भेवाटत असलं तर ते साऊंड आणले तर आम्ही कसा कस तिकडून गावाकडून आमचं लगेच तिकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. पण 50 बारा तर तेच सांगायला. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा 50-50 जे शिकायला लागल्या होत्या 30-40 जाग्यावर, 30-40 जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते सीटावर बसल्या पिवळं होणार ना, ती परळीची गँग वाटतं, उरल्या सुरल्या थोडी आता मोक्यात जायची राहिली. त्याला वाटतं अरे ते पिवळं नाही, फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलनात माघारी मध्ये तुमची बघा जिरी तुम्हाला सगळ्याचा तुमचा कोण कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हागायला होतं झेंडे तुम्ही तर का तुम्ही माया नादी लागू नका. मागं सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला माया नादी नादा लागल्यामुळे तुमच्या अर्धे जेलात घातले. पुन्हा जर माया नादी लागता तर सुपडा साफच करणार तुमचा. ते आता मला माहीतच नाही, मी त्या बारीकेच्यावर ध्यान पण देत नाही, मी याची लढतानावर ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसतो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, ओलसी सपका हाणला, उलसी पोटात झोडलं आणि दाटून लोका पुढं असं तोंडात बसला, आयो लय दुखत आहे. असे हे भंगार चाळे आपण करत नाही. ओरिजिनल आला असं बसलेलं आहे, कपडे फाटलेले का भरलेले का काय बघितलं नाही. म्हणजे आता सांगायला लागले कोणतरी म्हणतंय, म्हणलं आताच ना, आता खेळलाच ना, मला मला माघारी येऊ द्या. तुम्हाला काय नसतं मग ते सोडा काढून ठेवा पोरं ते कोण कोणते येतं. हा तुमच्या नेत्याच, तुमच्या नेत्या लढ झेंडे लावलं तर आपलं नाव मनोज जरांगे ठेवा. तो खरोखरच पॅन्ट हागला पाहिजे, खरोखरचा. दोघं ते हागायला लावले तुमचे नाही, आता तुम्हाला बी हागायला लावतो. आणि काहीच नाही, ते फुलं येतो, ते फुलं येते बघा. अरे अरे हे फुलं आहे, फुलं आहे का? आणि आतून जर दिसन झाला बघ रे मला तुझ्या बापाला बंगार घेऊन आवलं कुठं पाहिजे झाल्यावर खोड्या का कुठल्या नेत्याला दाखवायचा असेल तुला ते पिवळं कशा झालंय आणि दाखवा. ते भंगार काही जशी यांच्या वगैरे झालं रे तुमचं ना. या असल्या भंगार पोरामुळे त्यांचं दोन नेते एक संपला त्यातला, आता एकच राहिले. यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. हे जे टोळी आहे ना, त्या टोळीमुळे सगळे संपायला लागले. ठीक आहे, तो टोळी संपितो का नाही बघतो, थांबतो आज. आधी त्यांचा होता ना आधी. हा, त्यांना काय माहित नाही, सगळं महाराष्ट्राचा तपास नकाशा आहे त्यांच्यावर, सगळ्यांचं गणित आहे त्यांच्यावर. हा, सांगतो ना, त्यांचा होता ना. हो, या पोरांना खाणार ना.
चला एकदा घोषणा होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. ऐका, अरे पाटलांनी जर एखाद्याचं नाव घेतलं आणि एखाद्याच्या मागे जर लागलं तर त्याची पिवळी झाल्याशिवाय राहत नाहीये.
नाही हो, त्यांचा फोन आलता माझे मुख्य दानवे साहेबांनी बोलायसाठी फक्त काळजी घ्या तब्येतीची, आम्ही राज्यभरात तुमच्या सोबत आहे, तुमच्या मागण्यांच्या सोबत आहे, दुसरं काय आवड मुंबईत पण आम्ही तुमच्या सोबत आहे, पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रभर बी सोबत आहे. असंच म्हणले, आम्हाला गरिबाच्या लेकराची जाण आहे, गरिबा मोठे झाले पाहिजे, एवढंच काय ते बोलले. 4-5 मिनिटं बोलले असतील.
बोलताना तुम्ही हसले, काहीतरी बोलताना तुम्ही हसले, मध्ये काय झालं ते बोलताना?
हा?
बोलता बोलता तुम्ही एकदा हसले मध्यंतरी काहीतरी.
माय तुमचं लय भारी ते हसलं.
जोक पण सांगा आता काय झालं.
नाही, जोक नाही, एवढा मोठा समाज आलेला त्यांना थोडं अप्रूप वाटलं, म्हणजे आपल्या तिकडच्या भाषेत इकडच्या भाषेत त्याला काय म्हणतात ते उल्हास वाटला की एक गरीबाचं पोरग आणि खरंच मुंबईत सगळ्या कोपऱ्यात मराठीत, त्यांची इथं शिवसेना सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात शहर आहे, त्यामुळे त्यांना माहीत असेल अमुक अमुक कोपऱ्याने मराठीचे पोर येतो, इकडे बी येतात चौकून मुंबईत. मी तिथं बसल्यामुळे मला नाही दिसू शकत, तर त्यांना दिसलं असेल तर ते सांगत होते. अचानक वाटलं म्हणे एक गरीबाचं पोरग इतके करोडो लोक मुंबईत येऊ शकतात बा, हे विचार करण्याची गोष्ट आहे आणि सरकारने विचार केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही 15 किलोमीटर पार्किंग आता पायंदळी आलो.
अरे पत्रकार परिषद चालू आहे. हा
थोडं थांबा, पत्रकार परिषद आहे, शांतता राखा.
नाही ते मला नाही देवेंद्र फडणवीस साहेब नाही नाही आणि मी लगेच सांगितलं असतं ना म्हणतो. अरे पण देवेंद्र फडणवीस साहेबाचा दुसरा विषय काढण्यापेक्षा त्यांनी त्यांना म्हणा यावा, त्यांनी सांगावं गरीबाचं दुःख कमी जाणून अंमलबजावणी करतो, गरीबाच्या लेकराला काय केलं, आणखीनच संधी गेली नाही, पुढं पुढं कळण्याला काय आहे. आणखी 7-8 दिवस 8 दिवस शनिवार रविवार पुढचा उभं देऊ नये, अख्ख्या मुंबईकडे येणार आहे. त्याला मी 27ला मुक्कामी आलो शिवनेरीला. लोक बिचारे माझ्या गरीबाचे लोक माझ्यावर जेसीबीनं फुलं टाकली. मग हे पुरे कपडे जे भरलेले आहेत ना, हे फुलांनी भरलेले आहेत.
त्यात कोणाला तरी वाटलं की पाठीमागून आता जिंकीचं काय असतं, शीट असत आणि त्याच्यावरती माझ्या इतके फुलं पडत होती, इतके फुलं पडते. मग आता ते कवर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि ते फुलं काढायचे सोडून पटकन बसतो, कारण कचरून जातो ना. त्याच्यामुळं काही ना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं. म्हणजे परळीवाले ठिकाणी अरे तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जाईल, चल उचल. ते काय फुकट फेकत नाही, पैसे घेतो, तुला पैसे पाहिजे तर सांग आणखी देतो, नाही उचल तो येतो. मला उपोषणाला रोज त्रास होतो बोलायला, चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या बोलत जातो, तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानगी भेवाट असलं तर ते साऊंड आणले तर आम्ही कसा कस तिकडून गावाकडून आमचं लगेच तिकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. 50 बारा तर तेच सांगायला लागलं. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा 50-50 जे शिकायला लागल्या होत्या 30-40 जाग्यावर, 30-40 जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते शिटावर बसल्या पिवळं होणार ना, ती परळीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मग मग त्याला वाटतं अरे मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसतो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, ओलसी करत सप्ताह हाणला, उलसी पोटात आणि असं बसलेलं आहे. कपडे आता खेळलाच ना मला, मला माघारी येऊ दे, तुम्हाला काय नसतं मग ते सोडा काढून ठेवा पोरं ते कोण कोणते येतात. हा तुमच्या नेत्याचं, तुमच्या नेत्या नाही झेंडे लावलं तर आपलं नाव मनोज जरांगे ठेवा. तो खरोखरच बँकेत हागला पाहिजे, खरोखरचा. तो का ते हागायला लावले तुमच्या बँक, आता तुम्हाला बी हागायला लावतो. आणि काहीच नाही, ते फुलं येतो, ते फुलं येते बघा. अरे अरे हे बघ, हे फुलं आहे, फुलं आहे का? आणि आतून जर दिसन झाला बघ रे मला तुझ्या बापाला तुझ्या नावाला बंगार घेऊन आवलं जे कुठं पायदा झाल्या वड्या घोड्याला आहे. का तुझ्या नेत्याला दाखवायचा असेल तुला ते पिवळं कशा झालंय आणि दाखवा काही जशी यांच्या वड्याला झालेले. तुमचं ना या असल्या भंगार पोरामुळे ते दोन नेते एक संपला त्यातला, आता एकच राहिले. यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. ही जी टोळी आहे ना, त्या टोळीमुळे सगळे संपायला लागले. ठीक आहे, तो टोळी संपितो का नाही बघ तू, थांबतो आज.
आधी त्यांचा होता, त्यांचा होता ना आधी. हा, त्यांना काय माहित नाही, सगळं महाराष्ट्राचा तपास नकाशा त्यांच्याकडे, सगळ्याचं गणित आहे त्यांच्याकडे. हा, सांगतो ना, त्यांचा होता ना.
खाली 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 घ्या.
हो, या पोरांना खायनात ना.
चला एकदा घोषणा होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. ऐका, अरे पाटलांनी जर एखाद्याचं नाव घेतलं आणि एखाद्याच्या मागे जर लागलं तर त्याची पिवळी झाल्याशिवाय राहत नाहीये.
बोला, काय होता? नाही हो, त्यांचा फोन आलता माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांचा, दानवे साहेबांना बोलायसाठी फक्त काळजी घ्या तब्येतीची, आम्ही राज्यभरात तुमच्या सोबत आहे, तुमच्या मागण्यांच्या सोबत आहे, दुसरं काय आवड. मुंबईत पण आम्ही तुमच्या सोबत आहे, पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रभर सोबत आहे. असंच म्हणले, आम्हाला गरीबाच्या लेकराची जाण आहे, गरीबा मोठे झाले पाहिजे, एवढंच काय ते बोलले. 4-5 मिनिटं बोलले असतील.
बोलताना तुम्ही हसले काहीतरी, बोलताना तुम्ही हसले मध्ये काय झालं तुम्ही बोलताना?
हा?
बोलता बोलता तुम्ही एकदा हसले मध्यंतरी काहीतरी.
माय तुमचं लय भारी ध्यान असतं.
सांगा, जोक पण सांगा आता काय झालं.
नाही, जोक नाही, ते एवढा मोठा समाज आलेला त्यांना थोडं अप्रूप वाटलं. म्हणजे आपल्या तिकडच्या भाषेत इकडच्या भाषेवर त्याला काय म्हणतात ते उल्हास वाटला की एक गरीबाचं पोरग कोपऱ्यात शहर, त्यामुळे त्यांना माहीत असेल अमुक अमुक कोपऱ्याने मराठीचे पोर येतं, इकडे बी येतात चौकून मुंबईत. आता मी तिथं बसले म्हणून मला नाही दिसू शकत, तर त्यांना दिसलं असेल तर ते सांगत होते. अचानक वाटला म्हणे एक गरीबाचं पोरग इतके करोडो लोक मुंबईत येऊ शकतात बा, हे विचार करण्याची गोष्ट आहे आणि सरकारने विचार केला पाहिजे असंही त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही 15 किलोमीटर पार्किंग आता फायनली आलो.
अरे पत्रकार परिषद चालू आहे. हा
थोडं थांबा, पत्रकार परिषद आहे, शांतता राखा.
नाही, ते मला नाही.
फडणवीसांचा विषय
नाही, देवेंद्र फडणवीस साहेब नाही, नाही आणि मी लगेच सांगितलं असतं का कोण त्याला काय. अरे पण देवेंद्र फडणवीस साहेबाचा दुसरा विषय काढण्यापेक्षा त्यांनी त्यांना का नाही यावा, त्यांनी सांगावं गरीबाचं दुःख कमी जाणून अंमलबजावणी करतो, गरीबाच्या लेकराला काय केलं, आणखीनच संधी गेलेली पुढं पुढं कळण्याला काय आहे. आणखीन तुम्ही 7-8 दिवस 8 दिवस शनिवार रविवार पुढचा उभं देऊ नये, अख्ख्या मुंबईकडे येणार आहे, अख्ख्या महाराष्ट्रातले मराठी पुढे मुंबईकडे येणार. आणखी 6-7 दिवस अरे नंतर कोणी माघारी जात नसतं कोणी.
याच उद्धव ठाकरेंवर भाजप टीका करतात की उद्धव ठाकरे सत्तेत असताना त्यांनी आरक्षण दिलं नव्हतं, त्यांचाच तुम्हाला फोन आला होता, तुमची काय भूमिका आहे यावर?
त्यांना दुसरं काही आलं का भाजपवाल्या, म्हणजे स्वतः भाजप म्हणण्यापेक्षा भाजप चांगलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाला याशिवाय काही आलं दुसरं, ते द्यायना हे द्यायना ते द्यायना म्हणून तर तुम्हाला लोकांनी निवडून आणलं ना. हा निवडून आणलं मग आता तुमचं देणं का म्हणे शेतकऱ्याचा वासुदेव केला, मराठ्याचं तसं केलं, धनगराची उभी पोपाट लावली. हे काय फोडाफोडी कुणीही करू शकत, दुसऱ्यांनी निवडून आणायचे आणि आणले दुसरे घेऊन जायचे, कुणीही करू शकतं याच्या जीवावर, कुणीही करू शकतं, कुणीही पण स्वतः निवडून आणावं लागते लोकांच्या मनात जिंकायला लागतं, दुसऱ्याचे तर कुणीही पळून घेऊन जाईल, त्यात काय मर्दानगी
नाही, तुम्ही काय म्हणाले त्यांना? ते बोलले असं, तुम्ही काय म्हणाले? कारण काय झालं, विरोधी पक्षाची भूमिका नेमकी काय आहे हे एकदा स्पष्ट करा. आणि सगळे सत्ताधारी म्हणतायत, काय तुमचं काय बोलणं झालं?
नाही होती.
तुम्ही काय सांगितलं, काही समजलं का?
आमची मागणी ओबीसी आहे.
त्यांना उद्धव ठाकरे यांना काय बोलले का?
ते विषय नाही झाला, पण ते म्हणले आम्ही सोबत आहे. त्याचा अर्थ काय? काय हो त्याचा अर्थ काय? सगळं बसून सांगितलं, त्याचा आमचा व्यवहार भरोसा झाला. तसंच असतं ना ते. आणि उगाच येतात का मग? येतात कशाला मग? आता कोणी जर म्हणतो आम्ही तुमच्या सोबत आहे किंवा व्यासपीठावर दिसतो ना, त्याचा अर्थ तोच असतो ना. सगळंच बोलून दाखवा असं काही नाही. काही बघ, काही वेळेस बैलची नाही व्हावं लागतं, काही वेळेस बैलची नाही व्हावं लागतं. मराठी बोलते इसको मराठी. सगळं सांगायचं नसतं. काही वेळेस जिथं पाहिजे ठेवायचं तिथंच करावं लागते, त्याला घालू नका बाबा. मी करतो बरोबर ह्या बारीने, मी ह्या बारीनं अक्कल नीट करतो. मग हे मराठा आरक्षणाचं यशस्वी ऑपरेशन होणार यावेळेस, टेन्शन घेऊ नका तुम्ही.